नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी महाविकास आघाडीतून लोकसभा लढवणार, उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवर दाखल. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज भेट घेण्यासाठी मातोश्रीवर दाखल झाले आहेत. राजू शेट्टी हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी पक्षांकडून उभे राहणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. तर यामध्ये राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीतून लढावं असा आग्रह शिवसेना ठाकरे गटाचा आग्रह असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र महाविकास आघाडीत राजू शेट्टी यांनी हातकणंगलेमधून उमेदवारी देण्यासंदर्भात शिवसेना ठाकरे गट सोडून इतर दोन पक्षाची भूमिका अद्याप समोर आलेली नाही. सध्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटात असलेले खासदार धैर्यशील माने हे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे इंडिया आघाडी समावेशासंदर्भात आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाबाबत ही बैठक महत्त्वाची असल्याची माहिती आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी आज मातोश्रीवर दाखल झाले होते. राजू शेट्टी हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी पक्षांकडून उभे राहणार असून राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीतून लढावं असा आग्रह शिवसेना ठाकरे गटाचा आहे. त्यामुळे आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी हे स्वाभिमानी शेतकरी पक्षातून उभे राहणार की महाविकास आघाडीतून निवडणूक लढणार याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.